पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील पत्रकार धडकले जिल्हाधिकारी कार्यालयात. पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाने देण्याची मागणी. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर तेथील टोल नाक्यावरील गुंडांनी भ्याड हल्ला केला. या घटनेचा संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त होतोय. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातही पत्रकार संघटनेकडून निषेध व्यक्त करून गाव गुंडांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. यासाठी TV and digital media association व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं संयुक्तरित्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आलं. राज्यात पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना अजूनही कमी होताना दिसत नाही. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगानं 20 सप्टेंबर रोजी साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याचा वृत्त संकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर वाहनाच्या पार्किंगची अवैधरित्या वसुली करणाऱ्या काही गावगुंडांनी लाथाबुक्क्या, काठ्या आणि छत्रीनं हल्ला केला, ज्यामध्ये पुढारी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजने, झी 24 तास वृत्तवाहिनीचे योगेश खरे हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि इतर दोन पत्रकारांना देखील किरकोळ मारहाण करण्यात आली. या घटनेचा TV and digital media journalist association आणि जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येतोय. मारहाण करणाऱ्या गावगुंडांमध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींचा समावेश आहे. या सर्वांवर पत्रकार संरक्षण कायद्याचा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. याशिवाय पत्रकारांना शस्त्रप्रमाणे उपलब्ध करून देण्याची मागणी करत राज्यभरामध्ये संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गानं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हाभरातील पत्रकारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
काल परवा नाशिक जिल्ह्यामध्ये पत्रकार बांधवावर जो भ्याड हल्ला झाला, त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. शिवसेना सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि हे भ्याड हल्ले करणारे जे गावगुंड आहे यांना तात्काळ अटक होऊन यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पत्रकार सारखा कणा समाजामध्ये काम करत असताना समाजाची वाचा फोडण्याचं काम तुम्ही लोक खऱ्या अर्थाने करता. या पत्रकारामध्ये अत्यंत गरीब परिस्थितीचे लोक या ठिकाणी काम करतात. आम्ही पाहतो, कोणी पायी चालतं, कोणी सायकलीवर, कोणी गाडीवर, कोणी बसनी.
गाव गाड्यावर, तांड्यावर, वस्त्यावर जाऊन गोरगरिबाची समस्या शासन दरबारी मांडण्याचं काम आपण करता आणि असं काम करणाऱ्या पत्रकार बांधवांवर जर असे हल्ले होत असेल तर खरं तर हे गृहमंत्र्याचं ऑफिस आहे. गृहमंत्र्यांनी याच्यावर ताबडतोब या लोकांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजेत आणि असे हमले पुन्हा होऊ नये यासाठी कडक कायदा केला पाहिजेत, असं आमचं मत आहे या ठिकाणी.